तो जून महिना होता. नुकतीच शाळांना सुरुवात झाली होती. निखिल आणि त्याची बहीण पूर्वा दोघे एकाच शाळेत शिकत होते. निखिल हा आठवीत होता तर त्याची लहान बहीण पूर्वा ही चौथीत शिकत होती. शाळा सुटली की ते शाळेच्या कॅन्टीनमध्ये थांबून एकमेकांची वाट पाहत आणि मग एकत्रच घरी येत. शाळेपासून त्यांच्या घराचं अंतर हे जवळपास 1 किलोमीटर पर्यंत होतं आणि ते चालतच शाळेत जात येत असत. असंच त्या दिवशी निखिल त्याच्या बहिणीचा हात पकडून घरी येत होता. तेव्हा वाटेत त्यांना निखिलचा एक शाळेतला मित्र दिसला. काय रे निखिल, घरी चाललायस का? हो अरे, शाळा सुटली तर आता घरीच चाललोय. पण तू असा का विचारतोयस? मी तिथे त्या पडक्या वाड्यात चाललोय. पडका वाडा? हो पडका वाडा. तुला माहीत नाही तो वाडा? हो, तो वाटेत लागतो तोच ना. त्याकडे तर बघूनच फार भीती वाटते. पण तू तिथे का चाललास? काय झालं? तुला त्याबद्दल काहीच माहीत नाही की काय? आपल्या वर्गातील तर बहुतेक सगळीच मुलं तिथे जाऊन आलीत. तिथे म्हणे गेली महिनाभर भूत दिसतायत. काय भूत? हो भूत. मी तेच बघायला चाललोय. तू पण येतोस का? नाही, माझ्यासोबत माझी बहीण आहे आणि घरी कळलं तर आई उगाच रागवेल माझ्यावर. तू पण ना फट्टू आहेस फट्टू. निखिल आणि त्याच्या मित्राचं हे बोलणं निखिलची बहीण कान देऊन ऐकत होती. तिच्यासमोर तिच्या भावाचा अपमान होत असताना ती तरी शांत कशी बसणार होती. दादा चल आपण पण जाऊया तिथे, पूर्वा म्हणाली. नाही पूर्वा, आपण अशा ठिकाणी ज्याबद्दल आपल्याला काहीच माहीत नाही अशा जागी मुळीच जायचं नाही. तोच त्याचा मित्र पुन्हा एकदा म्हणाला. निखिल, तुला वर्गातील मुलं उगाचच फट्टू म्हणत नाहीत. ती तुझी लहान बहीण बघ, ती तिथे जायला घाबरत नाही आणि तू तर फट्टूच आहेस. दादा चल ना, आपण लगेच जाऊ आणि लगेच येऊ. आईला कळणार सुद्धा नाही. निखिलने त्याच्या मित्राकडे पाहिले. त्याचे ते चिडवण्यासाठीचे हसणे निखिललाही सहन झाले नाही, म्हणून तोही तयार झाला. त्यांच्या नेहमीच्याच रस्त्यावर मध्येच एक पायवाट लागत होती. त्या पायवाटेने खालच्या दिशेने उतरत गेलं की 5 मिनिटांवर तो वाडा लागत होता. निखिल त्याच्या मित्रासोबत आणि लहान बहिणीसोबत त्या पायवाटेवर आला. सकाळी नुकताच पाऊस पडून गेल्याने मातीची ती पायवाट चिखलाने भरली होती. त्यातच उतार असल्यामुळे रस्त्यावरचं पाणीही तिथे खाली येऊन अधिकच चिखल झाला होता. निखिल इथे तिथे पाहू लागला. तो याआधी 3-4 वर्षांपूर्वी तिथे आला होता, पण तिथे वाढलेल्या जंगल सदृश झाडीमुळे तो तेव्हा तिथे जास्त काळ थांबला नव्हता. आताही तिथे तसंच जंगली रान वाढलेलं होतं.
झाडांवरचे पावसाचे साचलेले थेंब अधूनमधून अंगावर पडत होते. चिखलातून वाट काढत कसे बसे ते त्या वाड्याजवळ आले. पाहतात तर तो वाडा फक्त आता नावाला उरला होता. त्याचं छत ढासळून गेलं होतं. भिंतीही जागोजागी तुटल्या होत्या. दारं खिडक्या यांना वाळवी लागून त्यांचे फक्त काही अवशेष उरले होते. निखिल हे सगळं बाहेरून पाहतच होता. तोच त्याला त्या वाड्याच्या पडक्या भागात त्याची बहीण चालताना दिसली. त्याने आधी तर स्वतःच्या बाजूला वळून पाहिले तर ती त्याचा हात सोडून कधी निघून गेली होती हेच त्याला कळले नव्हते. पूर्वा, अगं पूर्वा, तिथे काय करतेस? अरे दादा, मला इथे एक बाहुली दिसली होती, तीच बघते. वाड्याच्या पडलेल्या छताच्या आणि भिंतीच्या दगडी अवशेषावरून चालणं ही एक कसरतच होती. तो कसाबसा पूर्वाजवळ येऊन पोहोचला. पूर्वा मात्र तिथे खाली वाकून तिथले छोटे छोटे दगड बाजूला करत होती. अगं पूर्वा, हे काय करतेस? तिथे अडगळीत एखादा सरपटणारा जीव असू शकतो, चल इथून. निखिल त्याच्या बहिणीचा हात पकडून तिला तिथून घेऊन जाणार तोच पूर्वाने तिथल्या दगडाखाली अडकलेली बाहुली खेचून बाहेर काढली. त्या बाहुलीला पाहताच निखिलचा मित्र जोरात ओरडला. हिने तर ती बाहुलीच बाहेर काढली, असा ओरडत तो तिथून पळत सुटला. निखिल आणि पूर्वा तर घाबरून एकमेकांकडे पाहतच राहिले. निखिलने पूर्वाच्या हातातील बाहुली पाहिली तर ती चिखलाने पूर्ण माखलेली होती आणि फार विचित्र आणि भयानक दिसत होती. टाक ती तिथे खाली, निखिल पूर्वावर रागावतच म्हणाला आणि त्याने तिच्या हातातील बाहुली लांब फेकली. निखिलचा मित्र पळून गेल्याने तिथे निखिल आणि पूर्वा दोघेच होते. तो भयानक परिसर आणि तिथल्या भूतांच्या अफवांनी निखिल आणि पूर्वा मनोमन फार घाबरले होते. ते देखील तिथून धावणार तोच पूर्वाचा पाय तिथल्या चिखलात घसरला आणि ती खाली पडली. काय ग, लागलं तर नाही ना? निखिल पूर्वाला उचलत म्हणाला. तोच निखिलला रडण्याचा आवाज आला. पूर्वा, अगं अशी रडतेस कशाला? शांत हो बघू, तू ब्रेव गर्ल आहेस ना? तोच पूर्वाने निखिलकडे पाहिले. निखिलही पूर्वाकडे एकटक पाहू लागला. तिच्या डोळ्यांत अश्रूचा एक थेंब नव्हता. पण मग तो रडण्याचा आवाज. त्या दोघांनीही यावेळी आवाजाच्या दिशेने वळून पाहिले आणि त्यांच्या छातीत धडकीच भरली. निखिलने जिथे ती बाहुली टाकली होती तिथे एक मुलगी ती बाहुली हातात घेऊन तिच्या ढोपरांवर बसून रडत होती.
ती मुलगी अचानक कुठून आली? तिथे आभाळ दाटून आलं होतं. सर्वत्र अंधार पडू लागला होता आणि अशा या भयान वातावरणात ती मुलगी रडत बसली होती. पण निखिलने तिच्याकडे दुर्लक्ष केलं. इथून कसंही करून निघणं हेच या घडीला सर्वात महत्वाचं होतं. हीच गोष्ट लक्षात घेऊन ते पाठी वळले आणि आकाशात जोराची वीज कडाडली. त्याच विजेच्या उजेडात त्यांना एक बाई त्या पडक्या वाड्याच्या प्रवेशद्वारापाशी उभी असलेली दिसली. ती बाहेरच्या दिशेने पाहत उभी होती. निखिल आणि त्याच्या बहिणीला तिची फक्त पाठ दिसत होती. पावसाला अचानक सुरुवात झाली. निखिल आणि पूर्वा त्या पडक्या वाड्याच्या मधोमध उभे होते. त्यांच्या पाठी हातात बाहुली घेऊन रडत असलेली मुलगी आणि समोर पावसात भिजत बाहेरच्या बाजूला पाहत असलेली बाई दोघेही पाठमोरे होते. निखिल आणि पूर्वा त्यांना पाहून थरथर कापू लागले. निखिलने पूर्वाचा हात घट्ट पकडला आणि ते तिथून बाजूने उतरून त्यांचा जीव घेऊन पळत सुटले. ते घरी पोहोचले, पण त्यांनी घरच्यांना याबद्दल काहीच सांगितले नाही. विशेष म्हणजे निखिल आणि पूर्वा दोघांनाही त्या रात्री फणफणून ताप आला. त्यांच्या घरच्यांना तर असंच वाटत होतं की पावसात भिजल्यामुळे त्यांना ताप आला असेल, पण या त्यांच्या तापामागचं कारण काहीतरी वेगळंच होतं. पुढील 2 दिवस ते शाळेत गेलेच नाही. दुसऱ्या रात्री निखिल आणि पूर्वा त्यांच्या खोलीमध्ये झोपले असताना निखिलला अचानक जाग आली. बाहेर मुसळधार पाऊस पडत होता. घराची खिडकी उघडी राहिल्याने बाहेरून येणारा गार वारा निखिलवर येत होता. निखिलने डोळे उघडले आणि त्याने खिडकीकडे पाहिले. खिडकीत एक बाई बाहेरच्या दिशेला पाहत उभी होती. आधी तर निखिलला ती त्याची आईच वाटली, पण नीट पाहिल्यावर त्याच्या लक्षात आले की ती त्याची आई नव्हती, त्या पडक्या वाड्यात दिसलेली बाई होती. आधीच अंगात ताप, त्यात पडक्या वाड्यात दिसलेली ती बाई त्यांच्या खोलीत कशी? या विचाराने निखिलला कापरीच भरली. त्याने घाबरतच त्याच्या बहिणीकडे पाहिले आणि त्याच्या तोंडून एक जोराची किंकाळीच निघाली. निखिलच्या बहिणीच्या बेडवर तिच्या बाजूला त्या पडक्या वाड्यात दिसलेली तीच मुलगी बसली होती. निखिलच्या अचानक ओरडण्याने त्याच्या घरचे घाबरून त्यांच्या खोलीत आले. त्यांनी खोलीच्या लाईटी चालू केल्या, तोच त्या दोन्ही आकृत्या कुठे गायब झाल्या. निखिल सरळ त्याच्या आईच्या कुशीत शिरला. आई, आपल्या घरात मी एका बाईला आणि मुलीला पाहिलं, आई त्या आम्हाला मारून टाकतील, असं बोलून तो ढसाढसा रडू लागला. आठवीतल्या मुलाला असं रडताना पाहून त्याच्या घरचेही काळजीत पडले. तापात काहीतरी बरळत असेल किंवा तापामुळे त्याला काही भास होत असावेत असं समजून त्याच्या घरच्यांनी त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून त्यांच्या फक्त तापावरचे तेवढे इलाज चालू ठेवले. पण निखिलला होणारे ते भास आता दिवसेंदिवस अजूनच वाढत चालले होते. त्यांनी खाणं पिणं सगळं सोडून दिलं होतं. त्याला विचारलं तर त्याच्याकडून एकच उत्तर मिळायचं, त्या दोघी आमच्या खोलीत आहेत, रात्रभर त्या आमच्या शेजारी बसून असतात, मला फार भीती वाटते आहे. दुसरीकडे पूर्वा तर काहीच बोलण्याच्या मनस्थितीत नव्हती. ती फक्त रडत असे आणि डोक्यावर पांघरून घेऊन स्वतःला त्यात लपवून घेई. शेवटी निखिलच्या घरच्यांनी एका साधूला बोलवायचे ठरवले. तसं त्यांनी त्यांच्या शिष्याला फोन केला. त्यांनी आधी तर त्या मुलांनाच त्यांच्या आश्रमात घेऊन यायला सांगितले, पण हे शक्य नसल्याचे कळताच त्यांनी त्यांच्या शिष्याला त्या मुलांच्या घरी पाठवले. रात्रीचे 11 वाजले होते. निखिलच्या दारावरची बेल वाजली. दार निखिलच्या आईने उघडले. समोर एक भगवे वस्त्रे परिधान केलेला तरुण उभा होता. नमस्कार, मी गोविंद, तुमच्या मदतीसाठी आलो आहे. हो हो, या ना, असं म्हणत निखिलच्या आईने गोविंदला त्यांच्या घरात बोलावले. गोविंद घरात पाऊल ठेवताच घरातील लाईटच गेली. अरे, या लाईटीला पण आताच जायला हवं होतं, निखिलची आई म्हणाली आणि ती इथे तिथे मेणबत्त्या शोधू लागली. तुम्हाला काय वाटतं, या संपूर्ण परिसराची लाईट गेली असेल की फक्त तुमच्याच घरची? गोविंदचे हे उत्तर ऐकताच निखिलची आई त्यांच्या खिडकीजवळ गेली. तिने पाहिले तर आसपासच्या सर्वच घरांची लाईट चालू होती, फक्त त्यांच्याच घरची लाईट गेली होती. अरे देवा, फक्त आमच्याच घराची लाईट गेली, आमची आजारी मुलं तिथे बेडरूम मध्ये आहेत, असं बोलून निखिलची आई तिथून धावत बेडरूम मध्ये तिच्या मुलांजवळ जाणार तोच गोविंदने त्यांना अडवले. थांबा, आहात तिथेच थांबा, तुम्ही घरातील देवासमोर आधी तुपाचा दिवा लावा. निखिलच्या आईने गोविंद सांगेल तसंच करायचं ठरवलं. तिने लगेचच देवासमोर तुपाचा दिवा लावला. गोविंदने एका काचेच्या बाटलीतून पाणी आणले होते. त्याने ते पाणी सोबत आणलेल्या तुळशीच्या पानांच्या मदतीने तिथे उपस्थित सर्वांवर शिंपडले. तुम्ही सर्वांनी इथेच थांबा, या दिव्यापाशी देव्हाऱ्याजवळ. मुलांची बेडरूम कुठे आहे? गोविंदने बेडरूमचे दार उघडले. आत साहजिकच अंधार होता, पण बाहेर चमकणाऱ्या विजांमध्ये आतील दृश्य गोविंदला स्पष्ट दिसत होतं. इतके दिवस झोपून राहिलेली दोन्ही मुलं आता त्यांच्या बेडवर बसून दाराकडे एकटक पाहत होती.
गोविंदने बेडरूममध्ये प्रवेश केला. तोच निखिल त्याला म्हणाला, तुझं असं या घरात आलेलं मला अजिबात आवडलेलं नाही. तू आत्ताच्या आता जा इथून. निखिलच्या आवाजातील राग आणि एकेरी उच्चार गोविंदला स्पष्ट जाणवत होता. हो जाईन, नक्की जाईन, पण माझा इथे आलेलं नक्की तुला आवडलेलं नाही की तुझ्या शरीरातील त्या आत्म्याला? मला माहीत आहे हे तू बोलत नाहीस, त्यामुळे मी इथून जाताना तुझ्या शरीरातील त्या आत्म्यालाही माझ्या सोबत घेऊन जाईन हे विसरू नकोस. हे ऐकताच निखिलने बाजूला असलेला टेबल लॅम्प थेट गोविंदवर भिरकावला. निखिलचा वार अचूक गोविंदच्या डोक्यावर होता, पण गोविंदने ऐनवेळी स्वतःचा हात मध्ये आणला आणि तो वार स्वतःच्या हातावर घेतला. पण निखिल तिथवरच थांबला नाही. तो त्याच्या हातातील त्या वस्तू गोविंदवर फेकत चालला होता. गोविंदच्या हातातून रक्त येऊ लागलं होतं. गोविंदने मंतरलेलं ते पाणी सरळ निखिलच्या शरीरावर फेकलं. तसा निखिल एका बाईच्या आवाजात जोरात किंचाळला. निखिलच्या घरचे बाहेरून हे सगळे दृश्य त्यांच्या डोळ्यांनी पाहत होते, पण त्यांचा त्यांच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. गोविंदने निखिलच्या डोक्यावर हात ठेवला आणि तो मंत्र पठण करू लागला. तिथे बाजूच्याच बेडवर उभी असलेली पूर्वा निखिलकडे पाहून विचित्र काहीतरी बरळू लागली. आई, आई काय होते तुला? आई काय होते तुला? निखिलची बहीण चक्क निखिलला आई म्हणून हाक मारत होती. त्यांच्या घरचे त्यांच्याकडे पाहतच राहिले. तिथे निखिल वेदनेने कण्हत होता. तो अंथरुणातच घायाळ झाल्यासारखा वळवळत होता. इथे गोविंदने कोणाला तरी फोन लावला. हो साधू बाबा, काम झालंय असं म्हणत गोविंदने फोन कट केला. त्याने त्याचा एक हात निखिलच्या डोक्यावर ठेवला आणि दुसरा पूर्वाच्या डोक्यावर. तिथे दूर एका आश्रमातून साधू बाहेर पडला. समोरच एक सुकलेलं झाड दिसत होतं. साधूने त्याची नजर एक वेळ त्या झाडावरून फिरवली. जे तो पाहू शकत होता ते कोण्या सामान्य माणसाला दिसू शकत नव्हतं. त्या झाडावर, त्या झाडाच्या फांद्यांवर, खोडावर आणि मुळावर असंख्य प्रेत बसलेली होती. काही लटकत होती. साधूने त्याचे दोन्ही हात त्या झाडाच्या खोडावर टेकवले. तिथे गोविंदनेही त्याचे हात निखिल आणि त्याच्या बहिणीच्या डोक्यावर ठेवले होते. त्या साधूने आणि गोविंदने एकत्रित त्यांचे डोळे मिटले आणि एका मंत्राचा जप सुरू केला.
गोविंद निखिलच्या घरी होता तर साधू कित्येक किलोमीटर लांब त्याच्या आश्रमाजवळ. निखिल पुन्हा एकदा जीवाच्या आकांताने ओरडू लागला. त्याची बहीणही वेदनेने जोरजोरात ओरडू लागली. तोच त्यांच्या बेडरूमच्या खिडकीच्या काचा खाडकन फुटल्या. त्या मुलांच्या शरीरातील आत्मा वाऱ्याच्या वेगात त्यांच्या शरीरातून निघून जणू खिडक्या फोडूनच बाहेर पडला होता. तिथे विजेचा छोटासा झटका लागावा तसा तो साधू त्या झाडापासून काहीसा लांब फेकला गेला, पण त्याचा हेतू साध्य झाला होता. तिथे निखिल आणि त्याची बहीण बेशुद्ध झाली होती. त्यांच्या घरचे गोविंदला विचारू लागले, ही मुलं ठीक तर आहेत ना? हो, सगळं काही ठीक आहे आता. पण मग ती आत्मा ती कुठे गेली? ती परत आमच्या मुलांना त्रास तर नाही ना देणार? तसा गोविंद चेहऱ्यावर किंचितसं हास्य आणत म्हणाला, ते आत्मे एव्हाना कुठल्या तरी झाडावर अडकून असतील. तिथून त्यांचं सुटणं आता केवळ अशक्यच आहे. तिथे तो साधू त्या झाडाकडे एकटक पाहत होता. त्या झाडावर आता दोन नव्या अमानवी शक्ती लोखंडाला चुंबक चिपकावं तसं त्या झाडाला चिटकून होत्या. तिथलं वातावरण काहीसं गंभीर बनलं होतं. झाडावरचे आत्मे त्या साधूकडे पाहून त्याला खाऊ का गिळू करू पाहत होते. त्यात त्या नव्या आत्म्यांचाही समावेश होता. तसा तो साधू त्याच्या गूढ आवाजात म्हणाला, ही तुमच्या दुष्कर्माची तुम्हाला मिळालेली एक प्रकारची शिक्षाच आहे. एखाद्या मानवी शरीरावर ताबा मिळवायला तुम्हाला नेहमीच आवडतं ना? आता तसाच ताबा मी तुमच्यावर मिळवणार आहे. लोकांकडून ओळख मिळालेला हा साधू एक अशी शक्ती होती जो नेहमीच सामान्य माणसांची त्या अतृप्त अमानवी आत्म्यांपासून सुटका करत आला होता. पण त्या आत्म्यांशी लढताना कित्येकदा त्याच्या साधना, दैवी शक्ती ह्या त्याला अपुऱ्या जाणवत होत्या. जर का भविष्यात एखाद्या दुष्ट भयंकर शक्तीचा सामना करायचा असेल तर त्याला त्यासाठी आधीच त्याहीपेक्षा जास्त शक्तिशाली बनणं भाग होतं. पण ही शक्ती प्राप्त करण्याची भूक त्याला दुसरा गुरुजी बनवणार होती की दुसरा मांत्रिक, हे मात्र येणारा काळच ठरवणार होता.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.